पुण्यातील जैन मंदिर व जैन हॉस्टेलच्या जागेचा अपहार, राष्ट्रवादी व काँग्रेसचे भाजपच्या व मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात आंदोलन. जवळपास तीन आठवड्यापासून पुण्यातील जैन मंदिर व जैन हॉस्टेलच्या जागेच्या विक्रीचा व्यवहार देशभरातील माध्यमांमध्ये चर्चेचा विषय ठरलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सख्खे मामेभाऊ महाराष्ट्राचे धर्मादाय आयुक्त आहेत. या आयुक्तांना हाताशी धरून जैन मंदिर व हॉस्टेलच्या जागेचा व्यवहार कवडीमोल भावात करण्यात आला. समाजाची जागा बिल्डरच्या घशात घालणाऱ्या या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष व काँग्रेस पक्षाच्या वतीने धर्मादाय आयुक्त कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. पूर्वीच्या काळी दानशूर मंडळींनी आपल्या समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या हितासाठी जागा दान केलेल्या आहेत. या जागा सुरक्षित असाव्यात, या जागांचे व्यवहार कायदेशीर असावेत, ही धर्मदाय आयुक्तांची जबाबदारी असते. मात्र केवळ मुख्यमंत्र्यांचे मामेभाऊ आहेत म्हणून या धर्मदाय आयुक्त यांनी पुण्यातील केंद्रीय मंत्र्यांच्या गैरव्यवहाराला पाठिंबा दिला. या भ्रष्टाचारासाठी कारणीभूत असलेले केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, धर्मादाय आयुक्त व महानगरपालिकेतील अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी प्रशांत जगताप यांनी केली आहे. यावेळी प्रशांत जगताप यांच्या समवेत काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, माजी आमदार जयदेवराव गायकवाड, दीप्तीताई चौधरी, अभय छाजेड, कमलताई व्यवहारे, उदय महाले, किशोर कांबळे, रफिक शेख, अजित दरेकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.